लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. नमस्कार, मी वर्षा. गावाकडचे जीवन आणि रेसीपी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं बघा, पिहूचं सिद्धीचं चाललंय दोघींचं खेळायचं. पाच मिनटं खेळतीनं लगेच भांडणं करतीन, असे आहे लेकरं. दोघींचा खेळ चालला आहे खेळायचा. त्यानंतर मग मला करायच्या आहे आज अळूच्या वड्या, कारण की आज कार्तिक एकादस आहे. व्हिडिओ शूट केलता लवकरच, पण एडिटिंग वगैरे करायला वेळ भेटलाच नाही. तिला म्हणलं आज आळूच्या वड्या करायचे का, तर हा तर घरातून चाकू घेऊन आली, लगेच आळूची पानं कापायला लागली. जसं मोठी माणसं करताना तसंच लहान लेकरं त्यांचं बघून शिकत असतात. विळ्याने किंवा चाकूने आळूची पानं कापली जात असतात. तर मी तर तशीच कापीत असते, म्हणजे तशीच खुडून घेत असते. पण मोठ्या माणसाकडं कुणी शेजारी वगैरे आलं, त्यांनी विळा वगैरे बघितला ना, आता तिच्या तसंच हे करते. विळा काय सापडला नाही, पण चाकू घेऊन आली. दोन तीन पानं तोडायची आणि लगेच खाटावर आणून ठेवायची. तर मी अशीच खुडीत असते पानं, जी अशी घाण खराब वगैरे असते मी टाकून देत असते, किंवा अशी एकदा छाटणी करीत असते. तर तिच्या हातात देत होती. ती म्हणजे थांब मी कापते. तिला असं करायला खूप आवडतं. त्यानंतर तिने आळूची देठं होती ती काढून बिडून टाकली. त्यानंतर धुवून वगैरे किचनवरती नेऊन ठेवलेली आहे. आणि आता आमचा चाकू हरवला. <laughs> चाकू कुठे, अजून पानं घेऊन आली, एवढी पानं घेऊन आली ना, म्हणलं तुला आणायची तेवढी आण. लांब लांब कापल्यात बघा. आणि त्यानंतर पुन्हा त्यांचा खेळ चालू झाला. आळूची पानं धुवून वगैरे ठेवली. मग मी गायांचा शणकोर केला, झाडून काढला, त्यांना कुटी टाकली ना आता आले किचनमध्ये. तर चहा ठेवला. रोज संध्याकाळचा आम्हाला चहा लागतो, सकाळ संध्याकाळ. शाळेतून आलं का त्यांना चहा दूध लागतो, त्याच्याशिवाय का त्यांची सुरुवात होते सकाळ आणि संध्याकाळसुद्धा. तिथं चालले यांचं चाललं चहा खारी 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 ठोस जर आणलं ना आमचं दोन दिवस संपतं. सकाळ पण खायचं आणि संध्याकाळ पण खायचं. त्यानंतर मग मी चहा वगैरे पेलो. आळूच्या वड्या बनवायला घेतलेल्या आहे, कारण की लाईट चार वाजता जाते आणि अंधार लवकरच अंधार पडायला लागतो. त्यामुळे एवढं काही शूट केलंच नाही रेसिपी वगैरे. तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअर करीन. त्यामुळे हे शूटच केलं नाही. त्यानंतर चपात्या झाल्या माझ्या, आणि त्याच्या अगोदर म्हणजे दूध काढायच्या अगोदर चपात्या वगैरे करून घेतल्या होत्या. तर आता मी आळूच्या वड्या तळून घेत आहे, कारण की लाईट नसल्यामुळे मग शूट करायलाच अंधार पडतो आणि वेळ पण भेटत नाही. गायांचं दूध काढून वगैरे चालतं ना. आता घ्यायचं होतं आम्हाला जेवायला. तर इथं शेंगदाण्याचं बेसन शिजत होतं आणि आळूच्या वड्या तळायच्या राहिल्या होत्या. पिऊसिद्धीला भूक लागली होती, कवा होईना आळूच्या वड्या, त्यांना खूप फेवरेट आहे त्यांच्या आळूच्या वड्या. आणि दूध तापायला ठेवलं आणि बाहेर गेले, दूध उतूच गेलं शेगडीवरती. तर माझा पूर्ण असा स्वयंपाक झाला होता, डाळ भात चपाती आळूच्या वड्या भगरीचा भात आणि शेंगदाण्याचं बेसन. तर लाईटीची शेगडी आहे तर थंड झाल्याशिवाय का पुसता यायची नाही, म्हणून मग पुसून घेतली नाही. तर आता च्या वड्या तळून घेते मी. पिहू म्हणत होती भूक लागली कवा होईन, म्हणलं जेवढं झालं तेवढं घेऊन जा आणि जेवायला बसा, कारण की टी व्हीपाशी हॉलमध्ये आम्ही सर्व एकत्र बसून जेवत असतो. तर आता मी त्या ताटल्या काढून देतो होते पिहूला, तू घरामध्ये घेऊन जा ताटल्या वगैरे, मी तुला आळूची वड्या देते, जेवढं होईन तेवढं जात मी. पण नाही, मी आल्याशिवाय त्यांचं जेवण पूर्ण होतच नाही. तू का जेवणार, आपण सगळी संघ, कितीही भूक लागली ना तर आमच्यासाठी थांबणार असते. चला मग, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. आता मी सर्व आळूच्या वड्या तळून घेते आणि पिवला त्यांना जेवायला देते. तुमची लेकरं अशीच आहे का नक्की कमेंट करून सांगा. अळूच्या वड्या कोणाकोणाला आवडतात? माझ्या तर खूप फेवरेट आहे. काही सकाळसाठी ठेवणार.